What is it that worst that can happen? I can tell you. What is the best that can happen to us? Aabha Chaubal is a living example of it. त्यांचं इतकं प्रांजळ कथन मी ऐकत होतो आणि मला असं वाटलं माझ्यासमोर कुमार गंधर्वांचं निर्गुणी भजन कोणीतरी गात होतं.
वाह!
सुनता है गुरु ज्ञानी, गगन में आवाज हो रही थी झिनी झिनी. शांत उत्सुकता असा शब्द मी ऐकला आणि मला असं वाटलं इथे <clears throat> एक उत्तम मराठीचा क्लास सुरू आहे. She is not just a traveller. नक्कीच ती एक एकल स्त्री प्रवासी नाही, तर तिच्याकडे एक अफलातून काव्यात्मक अशी वर्णनशैली आहे की जे वरदान मराठीतल्या फार कमी लेखिकांना मिळालेलं आहे.
Thank you so much.
तिच्या कथनात एक प्रकारची दृश्यात्मकता आहे. त्या गुहेत ती एकटी नाही गेली, आपण सर्वजण गेलो ही नाट्यमयतेची क्षमता तिच्या एकेका वाक्यामध्ये होती आणि त्याहीपेक्षा त्या शब्दांमधल्या पॉजमध्ये होती. आणि हे तिचं वैशिष्ट्य की आमच्या सगळ्यांच्या आयुष्याच्या लाईन सुरू असताना ही त्यातल्या पॉजमध्ये आयुष्य जगते आहे.
Thank you.
एक विलक्षण खेळवून ठेवण्याची क्षमता आभामध्ये आहे. काय पॉवरफुल वाक्य आहे हो. जाग आल्यावर उठते आणि भूक लागल्यावर खाते. आता प्रामाणिकपणे सांगा, इथे पन्नास टक्के महिला आहेत. जे आयुष्य आभा आणि तिच्या जगभरातल्या मैत्रिणी जगल्या तसं आयुष्य किमान काही दिवस तरी आपल्या वाट्याला यावं अशा महिलांनी हात वर करा. कोणीतरी हा फोटो काढून ठेवा. सर्वच्या सर्व जवळपास महिलांचे हात वर आलेले आहेत. अनेक वर्ष बंद असलेल्या दरवाजांचा आणि अलीकडेच नुकत्याच उघडलेल्या खिडक्यांमधून येणाऱ्या सूर्यकिरणांचा हा प्रकाश आहे. वा.
Abha, you are terrific.
Thank you.
You not only inspire women, sometimes you inspire men also. विसाव्या शतकाच्या अखेरीनंतर एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला महिलांमध्ये एक आर्थिक क्षमता आली. ती आर्थिक क्षमता त्यांना निर्णय घ्यायला एक ताकद देते. त्यामुळे डॉल्स हाऊसमधली नोरा घराचा दरवाजा ओलांडून आता देशाच्या सीमा ओलांडून स्वतःचा आकाश पेलायला जायला लागली.
ॲब्सोल्युटली.
जर ती आर्थिक क्षमता नसती तर हे शक्यच झालं नसतं. पण मग अनेक स्त्रियांकडे इथे बसलेल्या ती आर्थिक क्षमता आजही आहे, पण त्या तुझ्यासारखं आयुष्य का जगू शकत नाहीत?
अगदी बरोबर. खूपच चांगला प्रश्न आहे ॲक्च्युली. आणि हा खरंच हा स्त्रिया पुरुष ह्याच्या पलीकडे जाणारा प्रश्न आहे. मग असं लोकांना खरंच वाटतं की हे खूपच अवघड आहे वगैरे, पण खरं सांगते आज जे जे स्पीकर्स आले ना त्यांच्यापैकी सगळ्यात सोपी गोष्ट करायला ही आहे. खरंच उद्या करू शकता तुम्ही ही. <laughs> बाकी म्हणजे फारसी शिकायला पाच तरी वर्ष मिनिमम लागतात आणि आणि वेळेचा बिलियनर व्हायला पण थोडा वेळ लागेल, पण हे खरंच तुम्ही उद्या करू शकता. मला असं वाटतं की या गोष्टीचा ना ॲक्च्युली पैशांशी फारसा संबंधच नाही आहे. मला वाटतं आपण आर्थिकरित्या जरी खूप आपल्याला फ्रीडम असलं तरी कुठेतरी आपण मनात एक स्वतःलाच एक पिंजरा बांधून ठेवतो आणि त्यातनं आपल्यालाच स्वतःला कळत नाही, आपल्याकडेच चावी असते पण तरी पण आपण उघडायला कुठेतरी आपण एक एक रेझिस्टन्स असतो आणि खरंच तेवढंच करायला करेज लागेल, तेवढंच एक छोटीशी गोष्ट आहे.
वा. आपल्या आपल्या पिंजऱ्याची चावी आपल्याकडेच असते. मग फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे इतक्या प्रवासानंतर काय असं वाटलं?
म्हणजे खरंच हवे हवं तेव्हा हवं ते करता येणं हेच फ्रीडम आहे. मग आपण जेव्हा दुसऱ्या लोकांबरोबर प्रवास करतो तेव्हा आपल्यावर बांधिलकी असतेच, आपल्याला सगळ्यांचा विचार करायला लागतो, कोणाला काय आवडतं त्याचा विचार करायला लागतो, हा पण करायलाच लागतो विचार ना, कोणाला किती पैसे खर्च करायचे आहेत, किती दिवस, सगळेच डिसिजन्स एकत्र घेतले जातात. पण एकटं आपण असतो तेव्हा कोणीच विचारायला नसतं आपण. मग एखादा एखाद्या ठिकाणी जास्त दिवस राहावंसं वाटलं तर राहा, एखाद्या ठिकाण नाही आवडलं तर निघून जा तिकडून, कोण कोणच विचारायला नसतं.
पण मग असं जिप्सी होणं इतकं कठीण आहे. आपण सगळेच जण पूर्वी जिप्सी होतो, नंतर मग घरं आली, नगररचना आल्या, देश आले, प्रदेश आले, भाषा आली, संस्कृती आली, नातेसंबंध आले, लग्न आली, मुलं आली. जिप्सी होणं पुन्हा एवढं कठीण आहे?
म्हणजे जिप्सी हा शब्द मी नाही वापरणार, कारण ती एक स्पेसिफिक ट्राईब आहे भट भटकंती करणाऱ्या लोकांची, जे कुठेच घर स्वतःचं कधी रूट्स ते स्वतःला देत नाहीत कुठेच, असं फिरत फिरत कम्युनिटीमध्ये जगणाऱ्या लोकांची ती कम्युनिटी आहे. पण तुम्हाला जिप्सी व्हायची गरज नाही. म्हणजे घरदार सोडून, व्यवसाय सोडून असं प्रवास करा असं अजिबातच नाही आहे. मग मी दोन व्यवसाय सांभाळून हे करते, तर एक व्यवसाय सांभाळून कर करणं शक्यच आहे ना. आपल्याला सुट्टी मिळतेच ना, पण सुट्टीत आपण काय करतो तो हा प्रश्न आहे. मग तुम्हाला ते आवडलं तर आता त्यांनी कसं सबॅटिकल घेतलं स्वानांनी, मग खरंच करायचं ठरवलं तर ऑप्शन्स खूप आहेत.
वा,
पहिली ती स्टेप आहे ना, त्यालाच खूप रेझिस्टन्स असतो.
उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही व्हेकेशनचं व्होकेशन केलं, जे सर्वात खूप कठीण आहे असं मला वाटतं. परंतु जेव्हा तुम्ही इतक्या लांब दौऱ्यावर फिरायला जाता तेव्हा कधीतरी एखाद दिवशी आपल्या घराची आठवण येते. Do you feel homesick?
नक्कीच येते. Homesick वाटण्या एवढं इंटेन्स नाही, पण घराची आठवण येतेच, एस्पेशली जेव्हा छान गोष्टी घडतात आणि असे म्हणजे तो म्हणजे मी पोहण्याचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगितला, अशा छान गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा त्या लगेच शेअर कराव्याशा वाटतात आपल्या माणसांबरोबर. पण अशा स्पेसिफिक तुम्ही विचारलं की आपल्याच खाण्याची आठवण येते का किंवा, तर तसं मला वाटत नाही, कारण मी कुठल्या अपेक्षा ठेवून जातच नाही की मला इकडे आपल्यासारखं जेवण मिळेल वगैरे.
वा,
अशी अपेक्षा ठेवून गेलात तरच आठवण येईल ना. मग मुळात तुम्ही जेव्हा ठरवून जाता की जे मिळेल ते खायचं त्या बरोंजेसारखं, तर मग काय, मग तुमचा अपेक्षा भंगच होत नाही आणि मग तुम्हाला अशी खूप आठवण येत पण नाही.
हे प्रवास वर्णन नाही, ही जीवनाची एक फिलॉसॉफी आहे की कुठलीच अपेक्षा ठेवू नका, म्हणजे अपेक्षा भंगपदरी पडत नाही. पण तरी देखील ह्या सगळ्या प्रवासाचा काहीतरी हेतू असेलच की.
हो, माझा मला असं वाटतं पर्सनली की प्रवास आपण सेल्फ एक्सप्लोरेशनसाठी करतो. म्हणजे जग बघणं हा त्याचा एक मोठा म्हणजे पैलू आहेच, पण स्वतःत अजून खोल जाऊन आपल्याला नक्की काय आवडतं, आपण नक्की कोण आहोत, त्याचा एक शोध चालू असणं आणि तो ह्या प्रवासाच्या माध्यमातून चालू ठेवणं हा हेतू माझ्यासाठी पर्सनली असतो.
जगात एवढं म्हणजे काय म्हणू आपण ज्याला सुंदर सुंदर जागा आहेत, त्याची यादीच जर करायची म्हटली, केवळ एक यू एन हेरिटेज साईटची जरी आपण यादी करायची म्हटली तरीसुद्धा ती हजाराच्या वर आहे अशी आत्ता आपल्याकडे परिस्थिती आहे. चायनामध्ये लिजँग नावाचं एक गाव आहे, किती लोकांनी तुम्ही पाहिलं आहे मला माहिती नाही, पण विलक्षण अप्रतिम असं गाव आहे. चायनाबद्दलचं तुमचं मत हे पूर्णपणे बदलून जाईल. किंवा चिलीमधला रापा नॅशनल पार्क आहे, किंवा ब्राझीलमधलं ॲक्वा कॅलरेंटस पार्क आहे, किंवा मेक्सिकोमधले हॉस्पिको काबानास, हे एक वेगळ्या प्रकारची जीवन पद्धती, एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर आपल्या समोर येतं. मी आपल्या देशाची जर आपल्या देशातल्या जर गोष्टी सांगायच्या म्हटल्या तर त्या देखील इतक्या प्रचंड आहेत. मग हे सगळं फिरण्याची आवड असणारी आभा ह्याला प्रायोरिटाईज काय करते की आपण आत्ता या क्षणाला जर्मनीच्या राईन व्हॅलीमध्ये जायचं आहे का रोमानियाच्या माउंटन्समध्ये जायचं आहे?
Good question. कारण हा हा डिसिजन खरंच पॅरलायझिंग असू शकतो, कारण तसं निवडण्यासाठी इतका चॉईस असतो की कधी कधी कळतच नाही की कुठे चालू करावं. पण वर्क अवेची अशी एक म्हणजे खासियत आहे की तुम्ही त्या वेबसाईट्स, म्हणजे दोन तीन वेबसाईट्स आहेत ज्याच्या माध्यमातून तुम्ही वर्क अवे करू शकता. तर त्या वेबसाईट्सवरती तुम्ही शहराने पण सर्च करू शकता की पुण्यामध्ये काय आहेत का अशा ऑपॉर्च्युनिटीज, किंवा इंडियामध्ये रिजन बेस्ड सर्च करू शकता, किंवा कामाच्यानुसार पण तुम्ही ते बघू शकता की तुम्हाला काय प्रकारचं काम करण्याची इच्छा आहे, म्हणजे शिकवण्याची इच्छा आहे का घरातलं काम करण्याची इच्छा आहे का दुसरं काही. तर असं तुम्ही काम पण शोधू शकता. किंवा कधी कधी तिकडे जसं ट्रॅव्हलर्सची रेजिस्ट्री असते तशीच होस्ट्सची पण असते. तर ठराविक होस्टला जास्त रिव्ह्यूज आहेत, चांगले चांगले रिव्ह्यूज आहेत, त्यांचं घर छान आहे, त्यांचं काय शेत छान आहे, तर तुम्हाला त्या व्यक्तीच्या घरी जायचं आहे का, असे त्यात बऱ्यापैकी पॅरामीटर्स असतात. आणि तुम्ही मग त्या वेबसाईटवर जाऊन खरंच ती एक वेगळीच भ्रमंती असते, ती तिकडे वेबसाईटवरती पण हरवायलाच होतं. पण मी तासनतास त्या वेबसाईट्सवरती असं बघत बसायचे. म्हणजे माझं बरेच लोकं म्हणतात माझं बोट Facebookकडे जातं, Instagramकडे जातं, तसं माझं त्या वेबसाईट्सकडे जायचं बोट. आणि मग तिथे दुसऱ्या ट्रॅव्हलर्सनी लिहिलेल्या गोष्टी असतात, त्यांचे अनुभव असतात, तर ते सगळं वाचून कुठेतरी काहीतरी एक सापडतं आणि मग असं वाटतं की नाही मला हे करायची इच्छा आहे, तर मग तुम्ही ते करू शकता. असं पूर्ण फ्रीडम असतं. You decide what kind of work, which region, which host, which people. आणि मग त्यांच्याशी आधी तुमचं संभाषण होतं, त्यातनं पण तुम्हाला कम्फर्ट लेवल म्हणजे हे करता येते, थोडीशी गेज करता येते की वाटतंय का ओके या व्यक्ती ब बरोबर. मग ते त्यांच्या अपेक्षा त्यांच्या अपेक्षा असतातच ना, आपण त्यांच्याकडे जाऊन राहणार म्हणजे त्यांच्या काही ठराविक अपेक्षा असतात की किती काय प्रकारचं काम, किती तास दिवसातले द्यायचे वगैरे वगैरे. तर ते ते मांडतात आणि आपल्याला काय काय येतं ते आपण आपण मांडायचं. मग असं ते एकत्र आपण डिसाईड करतो आणि मग तो प्रवास चालू.
परंतु अनेकदा त्यांची भाषा वेगळी असते, त्यांची आहार विहार पद्धती वेगळी असते, आचार पद्धती वेगळी असते.
हां
ह्या सगळ्याशी कसं जुळवून घेता?
हां भाषा कधी कधी प्रॉब्लेम होऊ शकतो, पण इंग्लिश येणारे पण भरपूर होस्ट असतात. सो मग होस्ट बऱ्यापैकी ते तिथे लिहितात की इंग्लिश येणं महत्त्वाचं आहे, कारण इथे इंग्लिश ची गरज आहे. किंवा जर खूपच छोट्या कुठल्या तरी भागात असेल तर तिकडची रिजनल लँग्वेज येणं महत्त्वाचं आहे. तर ते ते मग क्रा क्रायटेरिया तुमचा जर नाही फुलफिल झाला तर मग ते तुम्हाला ॲक्सेप्ट नाही करत. सो थोडंसं लँग्वेजच्या आधाराने पण तुम्ही शोधू शकता की कुठे इंग्लिश स्पीकिंग किंवा कोणाला म्हणजे प्रदेशात म्हणजे विदेशात असे पण बरेच लोक असतात ज्यांना इंडियन लँग्वेजेस शिकण्याची खूप हौस असते, पण त्यांना ते परवडत नसतं तिथे राहून. तर मग ते असं पण कधीतरी म्हणतात की तुम्ही इकडे या आणि तुमची भाषा आम्हाला शिकवा किंवा हिंदी शिकवा.
तर तसे पण खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, थोडंसं जाऊन शोधायला लागतं एवढंच.
हा जो शोध आहे याची पहिली सुरुवात केव्हापासून झाली आणि पहिला असा स्त्री एकल प्रवास आभा चौबळ यांनी कधी केला?
<laughs> मला वाटतं मी दोन हजार पंधराच्या आसपास चालू केला असा प्रवास करणं. आणि असं मी खरंच ना काही ठरवून आयुष्यात काही केलंच नाही आहे, त्या गोष्टी होत गेल्या माझ्या आयुष्यात, म्हणजे इन्क्लुडिंग माझं प्रोफेशन, जर्मन लँग्वेज, प्रवास, ह्या कुठल्याच गोष्टी मी असं एक दिवशी ठरवल्या नाही की मी उद्यापासनं हे करणार आहे. काहीतरी कुठेतरी एखादं असं सापडतं जे असं ते इजंट that समथिंगसारखं आहे ना त्या कवितेत, जसं आहे की कोणीतरी काहीतरी इन्स्पिरेशन तुम्हाला देतात, तसं त्या इकडचे टॉक्स ऐकून कितीतरी लोकं इन्स्पायर होऊन काय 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 करतात. तसंच कधीतरी मला असं वाटलं की नाही नाही मला जग बघायचं आहे. आणि मुळात मला मी जर्मन भाषा शिकत होते, शिकवत होते, पण मला अस्खलित जर्मन येत असूनसुद्धा मी जर्मनीमध्ये फारच कमी फिरले होते किंवा खूप कमी वेळ तिथे घालवला होता. त्यामुळे मग मला असं वाटलं की नाही, हे आपणच म्हणजे हे शक्य व्हायचं असेल तर ते आपणच करायला लागेल. आणि मग मी असे त्या वेबसाईट शोधल्या जिकडे मग जर्मन जर्मन होस्ट्स असतात, मग ते टाक ते काय काय टाकत असतात की आम्हाला अशा टाईपची व्यक्ती हवी आहे, आमच्या मुलांची काळजी घ्यायला कोणीतरी हवं आहे, किंवा काय घरात स्वयंपाक करायला कोणीतरी हवं आहे ठराविक कालावधीसाठी. तर असं मी शोधत शोधत गेले आणि मग त्यांना फारच कौतुक वाटायचं की तू इंडियन इंडियन आहेस असं वाटतच नाही, म्हणजे तू इतकं जर्मन नीट बोलतेस की आम्हाला असं विश्वासच होत नाही की तू इंडियन आहेस. मग ते खूप कौतुकाने बोलवायचं. आणि बऱ्याचदा असंही झालं की ते बोलवायचे की तू हे हे काम कर, पण तिथे आल्यावर ते काम नकोच करूस असं पण म्हणायचे, जाऊ देत नको, आम्हाला कौतुक वाटतंय, तू राहा फक्त आमच्याबरोबर. मग खास करून युरोपमधला हा पण एक खूप मोठा ॲस्पेक्ट आहे की तिथे खूप आयसोलेटेड जगतात लोक, मग एकत्र येऊन कम्युनिटीजमध्ये जगण्याची त्याचं ते कल्चर नाही आहे. आणि एकटे पडल्यामुळे ते स्वतःचं घर असं होस्ट म्हणून ऑफर करतात, म्हणजे घरात एक जाग राहते, कोणी ना कोणीतरी येत जात राहतं आणि मग एकटेपणा वाटत नाही. पण हे किती छान आहे.
तुम्ही पंधरा साली गेलेला पहिला देश कुठला होता?
पहिला ग्रीस, म्हणजे ती गुहा.
ग्रीस. आणि आत्ता शेवटचा देश कुठला गेलात?
नाही सॉरी, आत्ताचं विचारताय का प्रवास?
हा नाही, पहिला दोन हजार पंधरा साली
हां, नाही जर्मनी. अशी एकटी गेले ते जर्मनीला होतं.
जर्मनी. आणि आत्ताचा एकटी गेलेला देश कुठला होता सर्वात शेवटचा?
मला वाटतं यू के.
यू के.
हां,
जर्मनी ते यू के या दोन्ही प्रवासात एवढा सात आठ वर्षाचा काळ आहे, त्यात तुमचं पहिल्या प्रवासाला जाताना जे कुतूहल हुरहुर होती ती आजही कायम आहे?
का you are done with it now?
ती नाही नाही तिचा रंग बदलला आहे असं मी म्हणेन. <laughs>
वा वा.
म्हणजे ती आहे, पण पहिल्यांदा आपण प्रवास करतो तेव्हा सगळंच नवीन असतं, त्यामुळे सगळ्याचंच कौतुक वाटतं. आता तुम्ही मगाशी म्हणलात ना की रीडिंग बिटवीन the lines किंवा पॉझेस, तसं आता दोन मोठ्या गोष्टींमधल्या छोट्या छोट्या गोष्टी दिसायला लागतात. त्याचं क म्हणजे त्याचं पण कुतूहल वेगळं असतं ना. सो आता उत्सुकता तितकीच असते प्रवासाची आणि एक्साइटमेंट पण तेवढीच असते, पण त्याचं म्हणजे थोडासा नेचर बदललं आहे एवढंच.
आपण अपरिचितांबरोबर असताना इतके वेगळे असतो, इतके ॲडजस्टिंग असतो, इतके छान असतो, याचं कारण त्याचं ड्युरेशन लहान असतं का आपण स्वतःला अंतर्बाह्य बदलत असतो? मग असं असेल तर या पृथ्वीवर आपण तसं फार थोडाच काळ राहणार असतो, पण परिचितांबद्दल मात्र आयुष्यभर आढी मळात घेऊन राहत असतो. असं का होतं?
I agree. हे खूप खरं आहे, तुमचं ऑब्झर्वेशन अगदी बरोबर आहे. मला असं वाटतं की आपल्या माणसांबरोबर ना आपल्याला एक हक्क असतो, म्हणजे आपल्याला असं वाट कुठेतरी एक खात्री असते की हे समजून घेतील. म्हणजे if we have no space to एक म्हणजे to be what sometimes unreasonable, कधी कधी असं काय आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणी असं रिझनेबल शहाण्यासारखं तर वागू नाही शकत, मग कोणाबरोबर अनरिझनेबल वागायचं ना. म्हणजे आपली माणसं असतात ती समजून घेतात, म्हणून बहुतेक आपण आपल्या माणसांबरोबर थोडे थोडं जास्त लिबर्टी घेतो, पण कम्प्लिटली अनोळखी लोकांबरोबर आपल्याला ती लिबर्टी नसतेच. आणि म्हणजे I think आपण बदलतही, तुम्ही म्हणलात तसं आपण अंतर्बाह्य अगदीच बदलत असतो. Every person you meet somewhere changes something inside you, असं मला वाटतं.
या प्रवासाने निश्चितच तुम्हाला बदललं असेल, तुमच्या व्यक्तिमत्वात बदल घडले असतील, परंतु जगभरात इतक्या देशांचा प्रवास केलात, इतके अनोळखी कुटुंबात तुम्ही राहिलात, जगात सर्वत्र स्त्री तीच आहे आणि पुरुष तसेच आहेत?
मला नाही वाटत. मला तर वाटतं एक स्त्री पण दुसऱ्या स्त्रीपासनं इतकी वेगळी, म्हणजे प्रत्येक व्यक्ती स्त्री पुरुष असं ॲक्च्युली मी जेव्हा कोणाला भेटते नवीन व्यक्तीला तेव्हा अशा त्या दृष्टीने बघतच नाही की ती व्यक्ती काय, कुठल्या देशाची आहे, स्त्री आहे का पुरुष आहे वगैरे. मला असं वाटतं की प्रत्येक व्यक् व्यक्ती वेगळी असते. थोडे कल्चरल ज्या म्हणजे वेव्ज असतात त्या त्या सगळीकडेच असतात, त्यामुळे स बऱ्याच सिमिलॅरिटीज असतात, तसेच डिफरन्सेस पण असतात. इनफॅक्ट नुसतं भारतात जरी तुम्ही खूप भारतात पण वर्कअवे करता येतं, मी भारतात सुद्धा ते केलं आहे. नुसतं तुम्ही भारतात जरी शहरातनं थोडं गावाकडे गेलात तरी इतकं वेगळं कल्चर असतं. तिकडच्या स्त्रिया वेगळ्या असतात, शहरातल्या स्त्रिया वेगळ्या असतात.
किंवा म्हणजे गावाकडे पुरुष जेवढं काम करतात घरी तेवढं शहरात करत नसतील. असे छोटे छोटे फरक सगळीकडेच असतात. त्यामुळे ते बा दुसऱ्या देशातल्या दुसऱ्या फॅमिलीजमध्ये तर दिसूनच येतं.
खरं आहे. आपल्या आपल्याकडे देखील एका शहरातली माणसं एका भागातली दुसऱ्या भागात जातात. डेक्कनवरची माणसं कोथरूडला जातात आणि म्हणतात की मी दुसऱ्या देशात <laughs> जाऊन आलो. जोक्स अपार्ट, या सगळ्या प्रवासामध्ये I am sure जेवढे चांगले अनुभव आहेत तेवढे वाईट अनुभव देखील असतील. ते मागे सारून पुढे कसे जाता?
म्हणजे थँकफुली ना मला खूप वाईट असे अनुभव आलेच नाहीत. आता तुम्ही बघा, मी ह्या बॉस्नियामध्ये जेव्हा प पोचले पहिल्यांदा तेव्हा ते घर बघून मी जर घरी आले असते तर तो माझ्यासाठी एक वाईटच अनुभव असता ना. पण नव्हता तो वाईट. मला वाटतं की तुम्ही जेव्हा खऱ्या अर्थाने तुमचं मनाची मनाची दारं, खिडक्या सगळी सगळ्या उघडून टाकताना तुम्हाला म्हणजे प्युअरली वाईट अशी गोष्ट सापडणारच नाही जगात. म्हणजे त्यात काहीतरी सापडेलच, which will be which will be worth engaging with, which will be worth थोडंसं finding out a little more about it, असं काहीतरी नक्कीच सापडेल. त्यामुळे मी म्हणलं त्याप्रमाणे मी नाही म्हणत नाही. प्रवास करायला बाहेर जाते ना तेव्हा सगळ्याला हो म्हणायचं, अनलेस धोकादायक काहीतरी अगदी जीवालाच धोका असेल तर नाही. पण खरंच असे अगदी वाईट अनुभव मला आले नाही आहेत. पण ह्याचं कारण हे पण आहे की मी खूप रिसर्च करून जाते. म्हणजे तुम्ही जेव्हा पूर्ण अनोळखी व्यक्तीच्या घरी जाता तेव्हा थोडं त्या व्यक्तीबद्दल दुसऱ्या प्रवाशांनी काय लिहिलं आहे, तिथे नेमकं काय आणि फोटो आहेत का, शून्य कमेंट्स आणि शून्य फीडबॅक असलेल्या होस्टकडे जायचं नाही, अशी काळजी घेऊन जावंच लागतं. तुम्ही especially as a solo female traveller he basic security तुम्हाला घ्यावीच लागते. पण वाईट अगदी असे अनुभव मला आले नाही आहेत, असेच आलेत सगळे गमतीशीर. कुठेतरी काहीतरी असं होतं की बापरे मी का आले इकडे, पण एक दोन दिवसांनी असं वाटतं की नाही नाही बरं झालं, <laughs> बरं झालं थांबले.
इतकं प्रांजळपणे आणि सुंदर बोलताय तुम्ही की असं वाटतं की उन्हाकडे बघायची क्षमता निर्माण झाली ना की माणसाला आपल्या स्वतःच्या सावलीची सुद्धा गरज भासत नाही, ती सुद्धा ओझं वाटायला लागते. इतका माणूस एकटं आणि सुंदर जगू शकतो. या अशा एकल प्रवास करणाऱ्या स्त्रिया म्हणजे एक दफा तो मुझको अपना जीवन खुद ही बोने दो, लिख लेने दो अपनी किस्मत, होना है जो होने दो, whatever worse can happen, होना है जो होने दो, सुख के दाने दुख के मोती, सब है मेरी आंचल में, अब की बार तो मुझको अपना आंचल भर के जीने दो. असं आयुष्य जगलेली आभा जसं जगावं असं इथल्या प्रत्येक महिलेला किमान एक क्षण तरी वाटलं. आभा या शब्दाचाच अर्थ चमक असा आहे. जी चमक ती नुसती दाखवत नाहीये, तर त्यातून स्त्री आणि पुरुष दोघांनाही तितकीच प्रेरणा मिळते. Abha, you are a story of hope and courage.
Thank you. <laughs>
ह्याच एका दुर्दम्य आशावादानी आणि साहसानी एका सामान्य स्त्रीचं रूपांतर एक असामान्य गोष्ट करणाऱ्या स्त्रीत झालेलं आहे आणि तिचं नाव आहे आभा चौबळ.
Thank you so much.